नमस्कार, मी Vasudev R Salvi youtuber. तर मी गेलो माझी गाडी घेऊन सर्व्हिस सेंटरला रेनॉल्डमध्ये. तर हा एक घोडबंदर रोड, घोडबंदर रोड ते तिकडे जावं लागतं. त्या तिकडे गेलो आणि मोठंच असं सर्व्हिस सेंटर आहे रेनॉल्डचं. तिकडे माझी गाडी घेऊन गेलो. भरपूर लांब आहे, कारण सर्व्हिसिंग असल्यामुळे ते घेऊन जावीच लागली. तर हे आहे सर्व्हिस सेंटरची जागा. जवळजवळ इथे थोडं खाली उतरलं की आपण मीरा रोडला पोचू, एवढं लांब आहे. आम्ही गेलो ठाणा मार्गे घोडबंदर रोड. पाहू शकता तुम्ही, हे मोठे मोठे टँकर लागले, तिथून नवीन गाड्या आलेल्या आहेत. हे रेनॉल्डचं शोरूम आहे ते. हे बघा किती गाड्या आहेत बघा, सर्व्हिसिंगला आलेल्या आहेत. हजारो गाड्या आहेत. सर्व्हिसिंग, रिपेरिंग असं काही ना काहीसाठी आलेल्या आहेत गाड्या. सर्व्हिसिंग सकाळी गेलो आम्ही, अकराच्या आसपास पोचलो, पण संध्याकाळी साडेसहा वाजले, कारण भरपूर नंबर वेटिंगला होते. साडेसहा वाजता मी हा वासुदेव साळवी स्वतः छोटासा व्हिडिओ करत आहे. तर वर्षाच्या आतमध्ये म्हणजे असं सर्व्हिसिंग करणं जरुरी होतं. सर्व्हिसिंग दाखवत होते आणि तीन सर्व्हिसिंग फ्री होत्या, त्यामुळे त्यामुळे आम्हाला तिकडे गाडी घेऊन जावी लागली. सुंदर सुंदर गाड्या आहेत, एकशे एक गाड्या आहेत. हे बघा, इकडे माझी गाडी लागली आहे पिवळ्या कलरची. बघा किती सुंदर सुंदर गाड्या आहेत ते, एक नंबर चांगल्या मॉडेल आले आहेत रेनॉल्डच्या. आमचे सेवन सीटर आहेत, seven plus one eight seater, चांगलं एव्हरेज मिळतं. हे सर्व्हिस सेंटर बघा, इकडे गाड्या मेकॅनिक करायच्या असतील, रिपेअरिंग करायचं असेल, काय कमी जास्त करायचं असतील तर इकडे करतात. मोठं सर्व्हिस सेंटर आहे आमचं, रिपेअरिंगचा हा गॅरेज आहे. भरपूर गाड्या आलेल्या, भरपूर गाड्या. बघा इकडे ते वॉश गाडी धुवायची इकडे जागा आहे. बघा ही माझी गाडी पिवळ्या कलरची वॉशिंग करतायत. नंबर लागला माझ्या संध्याकाळी साडेपाचच्या आसपास. बघा माझी गाडी माझी गाडी धुते वेळी किती गाडी लाईनमध्ये आहेत बघा धुवायला. जवळजवळ दहा पंधरा पोरं वॉशिंगचंच काम करतात, धुवायचं.
मस्त नीट नीट करून सगळे व्यवस्थित टकाटक पाणी मारत आहेत. पाणी मारून झाल्यावरच साबण लावून लगेच पुढं क्लीन करून घेतात. इथे पोरं काम करतात. एका गाडीला दोन दोन तीन तीन पोरं काम करतात. पाच सहा गाडी लाईनीमध्ये आहेत. बघायचं कसे धुतात व्यवस्थित. व्हॅक्यूम क्लीनर मारून व्यवस्थित क्लीन घाण कचरा करून साफ करून घेतात. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, हा वेटिंग एरिया आहे, जर तुम्हाला कंटाळा आला असेल इकडे बसू शकता. वेटिंग एरिया चांगला आहे, रूम आहे, ए सी हॉल आहे. आणि हे आलं आहे बिल. तर मेंटेनन्समध्ये कुलन बिलन ऑइल बिल सगळं बिल आलं आहे जवळजवळ दहाच्या दहा हजारच्या आसपास. फक्त सर्व्हिसिंग फ्री भेटली, बाकीचं मला पे करावं लागलं.
माहित पडलं आपण काय केलं ते.